आज अंगारकी चतुर्थी आहे आणि त्यानिमित्त पुण्यातल्या प्रसिद्ध दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी भाविकांनी अलोट अशी गर्दी केली आहे. यावेळी मंदिरामध्ये पहाटेपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यामध्ये पहाटे 3 वाजता ब्राह्मणस्पती अभिषेक करण्यात आला. यानंतर पहाटे 4 ते 6 या वेळामध्ये प्रसिद्ध गायक कुणाल गांजावाला यांनी आपली गायन सेवा बाप्पासमोर सादर केली. यावेळी त्यांनी विविध भक्तिगीतं सादर केली आणि उपस्थितांची मनं जिंकली. अंगारकी चतुर्थी निमित्तानं मंदिर रंगीबेरंगी फुलांनी सजवण्यात आलंय. बाप्पाच्या दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासून या ठिकाणी रांगा लावलेल्या आहेत.
एवढा मी कृतज्ञ आहे गणरायांचा की अशा सणात त्यांनी पदसेवा दिली. म्हणजे विचारच नाही करू शकत, त्याच्या परे आहे. हे जी फिलिंग आहे, आमच्या पूर्ण फॅमिलीबरोबर आम्ही आहोत आणि धन्य झालो आहे खरंच. दगडूशेठ गणपतीजींच्या ट्रस्टला आणि कार्यकर्त्यांना मनापासून आभार.
या श्रावण मासात असणाऱ्या एकमेव अंगारकी चतुर्थी निमित्त भक्तांची अलोट गर्दी आपल्या लाडक्या बाप्पांच्या दर्शनासाठी इथे झालेली आपल्याला दिसतीये. पहाटे 3 वाजता गणपती बाप्पांना ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक करण्यात आला आणि आता पहाटे 4 ते 6 या वेळेमध्ये हिंदी चित्रपटसृष्टीतले प्रसिद्ध पार्श्वगायक श्री कुणाल गांजावाला यांचा स्वराभिषेक हा गणरायांना संपन्न झाला. अतिशय आनंदाचं, उत्साहाचं असं वातावरण मंदिरामध्ये आहे.
Zee 24 Taas.